हा मैं रेडी हूँ असं मी आमच्या डी ओ पीला म्हणजे आमच्या कॅमेरामनला म्हटलं, हा मैं रेडी हूँ. आमच्या नागपूरला हिंदी मराठी अशी मिक्स भाषा असते, म्हणजे नागपूरचा कोणी बाहेर गेला तर बरोबर ओळखतात की हा नागपुरी आहे आणि बात करते करते हिंदी सुरू हो जाती, जसं मी आत्ता बोललो. तर सांगायचा मुद्दा असा की जसं हिंदीचा प्रभाव नागपूरला आहे, तर नागपूर ही पहिले सी पी अँड बेरार एरियामध्ये होती आणि मध्य प्रदेशची राजधानी होती. त्याच्यामुळे इथे खाद्यसंस्कृतीवर जो पगडा पडलेला आहे तो मध्य प्रदेशचा आहे, त्याच्यानंतर साऊथ इंडियाचा आहे, कारण बॉर्डर तिकडली जी तेलंगणाची आहे ती जवळच आहे, आणि बाकी मग आपला महाराष्ट्रीयन. तर लोहडी हा प्रकार किंवा संक्रांत, त्याच्यानंतर जानेवारी महिन्यात जेवढे काही सण येतात साऊथ इंडियनसुद्धा, तर त्याच्यात तीळ हा मुख्य प्रकार असतो. आणि मग नॉर्थमध्ये होणारे प्रकार, साऊथमध्ये होणारे प्रकार आणि आपले प्रकार, म्हणजे आपलं साधं तिळगुळ, असे सगळे प्रकार होत असतात. आज मी तुम्हाला रेवडी दाखवणार आहे. रेवड्या रेवड्या आपल्या असतात रेवड्या, हां, तर ही गूळ आणि साखर मिळून केलेली अशी रेवडी आहे. रेवडीचं असं असतं की ती पटापट करायला लागते आणि जर उशीर लागला तर रेवडी बनत नाही. चला करूयात सुरुवात. एक वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. रेवडी दोन प्रकारे होते, गूळ आणि साखर किंवा नुसता गूळ किंवा नुसती साखर. आपण गूळ साखर मिक्स करणार, त्यामध्ये साखर अर्धी वाटी, साधारण एक वाटी पाणी. याचा व्यवस्थित गोळीबंद पाक आपल्याला करायचा आहे. आता याचा पाक व्यवस्थित झालेला आहे. हा मंद आचेवर आपण इकडे घट्ट करू आणि तोपर्यंत तीळ भाजून घेऊ. तीळ आपण भाजून घेऊ साधारण एक वाटी. आणि हे छान भाजून झाल्यानंतर ह्याला थोडंसं थंड करायला परातमध्ये ठेवायचं. एक चमचा तूप यामध्ये घालू, त्यामुळे आपल्या रेवड्या ज्या आहेत त्या छान अशा क्रिस्पी होतील. आता पाक जो आहे तो गोळीबंद आपल्याला हवा, म्हणजे कसा की आपण काय करायचं की या पाण्यामध्ये एक दोन थेंब टाकून पाहायचं. थंड पाणी आहे आणि थंड पाण्यात हा अजून जो आहे पाक तो चिकट आहे, म्हणजे ओलसर आहे. हा जोपर्यंत गोळीबंद होत नाही थोडा वेळ अजून हा असा ओलसर आहे, चिकट आहे असा बघत असाल तुम्ही, तर जोपर्यंत गोळीबंद होत नाही तोपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता यामध्ये मी एक फक्त चिमूटभर मीठ घालणार आहे आणि मला असं वाटतं की आता आपल्याला हवी ती कन्सिस्टन्सी येईल. आता अगदी व्यवस्थित हवी ती कन्सिस्टन्सी आपल्याला मिळाली आहे.
हे बघा, ही अशी साखर छान गोळा होऊन हे असं छान तुटल्या गेलं पाहिजे, म्हणजे क्रिस्टलाइज झालं पाहिजे. तिळामध्ये हे छान एकत्र गोळा करायचं. आता यानंतर एक आपल्याला आयडिया करायची आहे. ती आयडिया अशी की याला थोडंसं कुटायचं आहे आपल्याला. थोडं तेल किंवा तूप लावायचं आणि हे ताट यामध्ये ठेवायचं, जेणेकरून कडक होणार नाही. ही अशी छान तार निघाली पाहिजे, म्हणजे रेवड्या तुमच्या छान अशा पक्क्या होतील. गॅस बंद करू, याचा पुन्हा गोळा करून घेऊ तुपाच्या किंवा तेलाच्या हाताने. आणि असं वाटलं की मिश्रण थंड होत आहे तर पुन्हा आपण हे आपल्या गरम पाण्यामध्ये ठेवायचं. आणि जेवढी आजूबाजूला मंडळी असतील त्या सगळ्यांना म्हणा रेवड्या बनवायला या. हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे शक्यतो हाताचा वापर कमी करायचा आणि असा गोळा तयार करण्याचा प्रयत्न करायचा. नंतर असा थोडासा गोळा तयार व्हायला लागला की पाण्याच्या हाताने आता ह्याला आपण थोडंसं अजून कडक करून घेऊ. आणि कडक करायला ठेवताना या वेगवेगळ्या ठेवा, एकमेकावर ठेवू नका. तर छान खुटखुटीत अशी ही आपली रेवडी तयार झालेली आहे. आणि रेवडी जी असते ना, तो खूप कडकही नको की अगदी दाताचा ठाव घेईल, आणि मऊ पण नको की ती चिकट होईल. ही अशी खुटखुटीत पाहिजे बघा, अशी की इझिली तुम्ही याला खाऊ शकाल. तर रेवडी लोढीला तुम्ही वापरा किंवा संक्रांतीला वापरा, महिनाभर ठेवा, येता जाता खात राहा आणि पाहत राहा masteerrecipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर कराल याची मला खात्री आहे. कराल ना? नक्की करा शेअर, कारण आता थोडेसेच काही दिवस आहेत, आपण मिलियनला पोचू.